नमस्ते, मी अनिता. Vihas Yogaमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप स्वागत. आज आपण गरोदरपणामध्ये म्हणजे प्रेग्नेन्सीमध्ये अगदी पहिल्या महिन्यापासून ते 9 महिने पूर्ण होईपर्यंत आपल्याला कोणता योगा करता येईल ते पाहूया. अगदी तुम्ही 9 महिने पूर्ण हा योगा करू शकता. जर तुम्ही गरोदरपणामध्ये रोज योगा केला तर तुम्ही दिवसभर खूप फ्रेश राहाल, अंगदुखीचा तुम्हाला त्रास होणार नाही आहे. 6वा 7वा 8वा महिना लागला की आपल्याला कंबरदुखीचा त्रास चालू होतो, तर तो तुम्हाला होणार नाही आहे. टेन्शन फ्री राहाल तुम्ही, बाळाची वाढ चांगली होईल, हातापायाला सूज येणार नाही, श्वास घेताना त्रास होणार नाही आहे तुम्हाला, तुम्ही दिवसभर फ्रेश राहाल, झोप छान येईल. त्यामुळे तुम्हाला प्रेग्नेन्सीमध्ये रोज योगा करायचा आहे. हा योगा तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी करायचा आहे, जेव्हा तुम्हाला टाईम मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. फक्त तुमचं पोट रिकामं असलं पाहिजे त्यावेळी. जसं तुम्हाला बसायला कम्फर्टेबल असेल तसं तुम्हाला बसायचं आहे. तुम्ही सुखासन, पद्मासन किंवा सरळ मांडी घालून सुद्धा बसू शकता. फक्त याच्यामध्ये लक्षात घ्यायचं आपल्याला पाठीचा कणा सरळ ठेवायची आणि मान सरळ ठेवायची. सर्वप्रथम आपल्याला मान पूर्ण खाली वरती या पद्धतीने 5 ते 6 वेळा करायचा. या पद्धतीने पूर्ण वरती खाली पूर्ण चिन चेस्टला टच होऊ द्या या पद्धतीने. उजवीकडे डावीकडे या पद्धतीने जास्तीत जास्त स्ट्रेचिंग करायचं आहे या पद्धतीने. हे पण 5 ते 6 वेळा. रिलॅक्स. त्यानंतर दोन्ही हात आपल्या शोल्डरवरती ठेवायचे, राऊंडमध्ये फिरवायचे या पद्धतीने. राऊंडमध्ये फिरवा. 3 4 5. अँटी क्लॉकवाईज पण आपल्याला 5 वेळा फिरवायचे. 2 3 4 5 या पद्धतीने. पाठीचा कणा सरळच ठेवायचा. रिलॅक्स. त्यानंतर आपल्याला दोन्ही हात वरती घ्यायचे या पद्धतीने अप करायचे आहेत. ताडासन स्थितीमध्ये होल्ड करायचं आपल्याला 5 सेकंड. 1 2 3 4 5 या पद्धतीने हळूहळू आपल्याला उजवीकडे स्ट्रेचिंग करायचं आहे. जितकं तुम्हाला जमेल तितकंच करायचं आहे. ओढून ताणून आपल्याला जास्त काय करायचा प्रयत्न करायचा नाही आहे. या पद्धतीने परत डावीकडे, परत वरती, परत उजवीकडे या पद्धतीने. हे पण 10 वेळा करा. 5 6 7 8 9 10 या पद्धतीने रिलॅक्स. नेक्स्ट आपल्याला बटरफ्लाय करायचा आहे या पद्धतीने. दोन्ही पाय समोर घ्या. तर तुम्हाला जास्त पोट आलं असेल तर तुम्ही जास्त समोरसुद्धा घेऊ शकता. जास्त का आपल्याला ओढून ताणून काही करायचं नाही. या पद्धतीने दोन्ही हात पकडायचे आहेत, पायाला अपडाऊन करा या पद्धतीने. या पद्धतीने 30 सेकंड करायचे आहे तुम्हाला रोज. पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे. जेवढं जमेल तेवढंच खालीवर करायचे आहेत पाय आपल्याला. त्यानंतर आपल्याला दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं या पद्धतीने. जेवढं तुम्हाला जमेल तितकंच घ्यायचं आहे. पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे, दोन्ही हात पकडायचे आहेत. चक्की आसन करायचं आपल्याला, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं, जास्त वाकायचा प्रयत्न करायचा नाही आहे. या पद्धतीने 2 3 4 5 असे 5 राऊंड करायचे आहेत. परत अँटी क्लॉकवाईज 5 वेळा. 1 2 3 4 आणि 5 या पद्धतीने रिलॅक्स. त्यानंतर आपल्याला उजवा पाय फोल्ड करायचा आहे, डावा पाय सरळ ठेवायचा आहे, एक साईड स्ट्रेचिंग करायचं आहे या पद्धतीने, हळूहळू या पद्धतीने. 1, जेवढं तुम्हाला जमतंय खाली वाकायला तितकंच वाकायचं आहे. 2 3 4 5 या पद्धतीने. मी 5 काउंट दाखवले, तुम्हाला करताना 10 काउंट करायचे. परत आपल्याला उजवा पाय सरळ ठेवायचा, एक साईड स्ट्रेचिंग करायचं या पद्धतीने. जेवढं जमेल तेवढंच खाली वाकायचं आहे. 1 2 3 4 5. आपण 5 पाहिले, तुम्हाला करताना 10 करायचे. नेक्स्ट आपल्याला कॅट पोझिशनमध्ये यायचं, दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं, दोन्ही हातामध्ये अंतर घ्यायचं आहे या पद्धतीने. आपल्याला श्वास भरत पूर्ण आपल्याला आपली बॅक पूर्ण पाठवरती घ्यायचे, श्वास सोडत पूर्ण खाली या पद्धतीने हळूहळू पद्धतीने करायचं आपल्याला. परत श्वास भरत वरती, श्वास सोडत खाली या पद्धतीने. प्रेग्नन्सीमध्ये जो आपल्याला पाठदुखीचा, कंबरदुखीचा जो काही त्रास होतो ना, तर तुम्ही हे रोज केलं तर तुम्हाला होणार नाही या पद्धतीने.
त्यानंतर सेम आपल्याला अंतर ठेवायचं दोन्ही हातामध्ये, दोन्ही पायामध्ये. उजवा पाय वरती घ्यायचा आहे, नजर समोर होल्ड करा 5 सेकंड, 5 4 3 2 1, रिलॅक्स. परत अपोजिट लेग अप करा, नजर समोर, 5 सेकंड होल्ड करा, 5 4 3 2 1. परत अपोजिट लेग, 1 2 3 4 5. परत अपोजिट, 5 4 3 2 1 या पद्धतीने. परत अपोजिट, 5 4 3 2 1 या पद्धतीने. 5 4 3 2 1, रिलॅक्स. या पद्धतीने तुम्हाला रोज करायचं आहे. आता उभं राहून पाहूया. त्यानंतर दोन्ही हात कमरेवरती, कमर पूर्ण राऊंडमध्ये फिरवायचे क्लॉकवाईज या पद्धतीने. 10 वेळा क्लॉकवाईज, परत अँटी क्लॉकवाईज पण तुम्हाला 10 वेळा करायचं या पद्धतीने. या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला श्वास भरत वरती हात घ्यायचा, श्वास सोडत खाली या पद्धतीने. श्वास भरत वरती हात घ्या, श्वास सोडत खाली. प्रत्येक आसन आपल्याला प्रेग्नेन्सीमध्ये हळूहळू करायचं आहे. श्वास भरत वरती हात घ्या, श्वास सोडत खाली. कोणती घाई करायची नाही, कोणती गडबड नाही, एकदम हळूहळू. त्यानंतर आपल्याला कमरेला ट्विस्ट करायचं आहे. जेवढी तुम्हाला कंबर फिरवता येते तेवढीच फिरवायचे या पद्धतीने. हे पण 10 वेळा करा. हा जर Yoga तुम्ही रोज केला तर पाय, हातपाय सुजणं किंवा कंबर दुखणं हा त्रास तुम्हाला कधीही प्रेग्नन्सीमध्ये होणार नाहीये या पद्धतीने. त्यानंतर तुम्हाला दोन्ही पायामध्ये साधारण अंतर घ्यायचं, या पद्धतीने कमरेतून खाली वाकायचं आहे. जेवढं तुम्हाला जमेल तितकंच खाली वाकायचं या पद्धतीने. आणि हळूहळू वरच्या दिशेने आपल्याला दोन्ही हात घ्यायचे, बॅक थोडीशी आपल्याला पाठी घ्यायची या पद्धतीने खाली वाकायचं आहे, परत पाठी या पद्धतीने. हे पण 10 वेळा करा.
या पद्धतीने तुम्हाला रोज करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली वाकून एक टाळी वाजवायची. जेवढं तुम्हाला जमेल तेवढंच खाली वाकायचं आहे, जास्त वाकू नका. परत दोन्ही हात वरती घेऊन एक टाळी वाजवायची. या पद्धतीने खाली वाका, टाळी वाजवा, उभं राहायचं सरळ, परत एक टाळी. या पद्धतीने वरती एक टाळी, खाली एक टाळी, या पद्धतीने. या पद्धतीने 10 वेळा करा. या पद्धतीने. त्यानंतर तुम्हाला ताडासन करायचं, दोन्ही हात वरती घ्यायचे, या पद्धतीने अप करायचे, पूर्ण जास्तीत जास्त वरती ताण द्या. पूर्ण पायाच्या बोटांवरती बॅलन्स होत नसेल तरी चालेल, पूर्ण पाय खाली टेकायचे. या पद्धतीने होल्ड करायचं 10 सेकंड या पद्धतीने. रिलॅक्स. परत एकदा दोन्ही हात वरती घ्या, अप करा, होल्ड करा. अप्पर बॉडी थोडीशी आपल्याला वरती खेचायची या पद्धतीने. 10 सेकंद होल्ड करायचे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 या पद्धतीने रिलॅक्स. श्वास सोडत हात दोन्ही खाली घ्यायचे या पद्धतीने. त्यानंतर दोन्ही हात साईडला घ्यायचे, राऊंडमध्ये फिरवायचे आपल्याला क्लॉकवाईज या पद्धतीने. 10 वेळा फिरवा क्लॉकवाईज या पद्धतीने. पाठीचा कणा सरळ ठेवायचे. उलट दिशेने 10 वेळा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. त्यानंतर दोन्ही हात समोर घ्यायचेत आपल्याला, श्वास भरत पूर्ण बोटं आतमध्ये घ्यायचेत, श्वास सोडत बाहेरच्या दिशेने या पद्धतीने. Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale. श्वास भरत बोटं बंद करायचे, पूर्ण हाताच्या मुठी करायचे, श्वास सोडत पूर्ण बाहेरच्या दिशेने या पद्धतीने फोल्ड करायचे. 1, 2, 3, 4, 5. परत दोन्ही हाताच्या मुठी करायचे, राऊंडमध्ये फिरवायचे क्लॉकवाईज या पद्धतीने 5 वेळा फिरवा, उलट दिशेने 5 वेळा. रिलॅक्स. परत आपल्याला डावा हात पुढे घ्यायचा आहे, उजव्या हाताने बोटांना पकडायचं आहे, आपल्याकडे खेचायचं आहे, होल्ड करायचं आहे. 5 सेकंड. 5, 4, 3, 2, 1. परत खालच्या दिशेने 5, 4, 3, 2, 1. परत उजवा हात पुढे घ्या, डाव्या हाताने पकडायचे, बोटं आपल्याकडे खेचायचे 5, सेकंड. 5 4 3 2 1. खालच्या दिशेने 5 4 3 2 1. रिलॅक्स. त्यानंतर आपल्याला दोन्ही हात कमरेवरती, एक पाय पाठी घ्यायचा आपल्याला या पद्धतीने, जेवढं जमेल तेवढंच घ्यायचं आहे या पद्धतीने. 3 4 5 6 7 8 9 10 या पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक हात कमरेवरती, दोन्ही पायामध्ये साधारण अंतर घ्यायचं या पद्धतीने, कमरेतून हळूहळू खाली वाकायचं या पद्धतीने. 2 3, जेवढं जमेल तितकंच खाली वाकायचं आहे, जास्तीत जास्त ओढून ताणून काय आपल्याला काय करायचं नाही. 4 5. परत दुसरा हात कमरेवरती ठेवा, एक हात खाली घ्यायचा आहे. 1 2 3 4 5 या पद्धतीने रिलॅक्स. त्यानंतर आपल्याला दोन्ही हात समोर, दोन्ही हाताच्या मुठी करायचे. श्वास भरत दोन्ही हात बाहेरच्या दिशेने, श्वास सोडत आतमध्ये या पद्धतीने 10 वेळा करा. 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. शेवटी आपण ओंकार करणार आहोत. दोन्ही हात ज्ञानमुद्रेमध्ये, पाठीचा कणा सरळ, मान सरळ ठेवायचे, डोळे बंद, दीर्घ श्वास भरा, दीर्घ श्वास सोडायचा आहे. पूर्ण आपल्याला फील करायचा आहे, श्वास जो आतमध्ये भरता येतो पूर्ण बाहेर सोडता येतो, फील करा. ओंकार करूया. ओ Relax. Deep inhale, deep exhale. दोन्ही हाताचं घर्षण, डोळे हातातच उघडायचे या पद्धतीने. जर तुम्ही प्रेग्नेन्सीमध्ये हा योगा केला तर तुम्हाला प्रेग्नेन्सीमध्ये कोणताच त्रास होणार नाहीये. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.